नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे डिपार्टमेंट अंतर्गत महा TET exam 2025मध्ये राबवण्यात आलेले आहे मित्रांनो. तर एकूण किती कॅन्डिडेट उपस्थित होते एक्झामला, तर याच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महा TET exam 2025मध्ये राबवण्यात येत आहे. तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आहे मित्रांनो ही. तर बघू शकता एक्झाम कधी झालेले, 23 नोव्हेंबर 2025ला एक्झाम झालेले. पहिला पेपर बघू शकता तुम्ही, 23 नोव्हेंबर 2025ला सकाळी 10:30 ते 1च्या दरम्यान होता. आणि दुसरा पेपर बघू शकता TETचा 23 नोव्हेंबरलाच 2:30 ते 5च्या दरम्यान होता. म्हणजे एकच पेपर एकाच दिवशी होता. तर पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड असे दोन पेपर होते. तर खाली बघू शकता एकूण किती कॅन्डिडेटने फॉर्म भरलेले तर बघू शकता एकूण परीक्षार्थी म्हणजे 4,75,669, म्हणजे एवढ्या कॅन्डिडेटनं फॉर्म भरले होते बघा. आणि एकूण उपस्थित म्हणजे हजर किती होते कॅन्डिडेट, 4,46,730 कॅन्डिडेट उपस्थित होते मित्रांनो. म्हणजे बघू शकता एकूण 93.91 म्हणजे 94% कॅन्डिडेट उपस्थित होते. 20-25 हजार जे कॅन्डिडेट आहे ते हजर नव्हते एक्झामला. अशी अपडेट आहे मित्रांनो. निकाल पण लवकरच लागण्याची शक्यता आहे. तर आता एक्झाम झालेले आहे 23 नोव्हेंबरलाच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.